नांदगाव खंडेश्वर तालुक्यात कांसा वारणा फाउंडेशन कोल्हापूर या संस्थेचे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष दीपकदादा पाटील यांचे चिरंजीव रामदास पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त संघर्ष युवा संघटनेच्या माध्यमातून गरीब गरजू पंधरा परिवारांना किराणा साहित्याचे वाटप करण्यात आले. संपूर्ण महाराष्ट्रभर दीपकदादा पाटील यांच्या कांसा वारणा फाउंडेशन या संस्थेच्या माध्यमातून वर्षभर विविध सामाजिक उपक्रम संपूर्ण राबविण्यात येतात. गेल्या वर्षी सुद्धा दीपकदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त कोरोना लॉकडाऊनमध्ये नांदगाव खंडेश्वर शहरामध्ये किराणा साहित्याचे वाटप करण्यात आले होते. तसेच सध्या महाराष्ट्रात कोरोनाच्या उद्रेकमुळे लॉकडाऊन असल्यामुळे अनेकांचे रोजगार गेले आहे. अनेक परिवारांचा जगण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. अशाच पंधरा गरीब गरजू परिवारांना दीपकदादा पाटील यांनी सोयाबीन, तेल पॅकेट, साखर, तूर डाळ, चहापुडा, मसाला पुडी, मिरची पावडर इत्यादी किराणा साहित्य व हँडवॉश व हँड सॅनिटायझर उपलब्ध करून दिले. इतकेच नाही तर संघर्ष युवा संघटनेच्या माध्यमातून एका विधवा महिलेला पाच हजार रुपयांची आर्थिक मदत सुद्धा केली व दरवर्षी त्या विधवा महिलेला आर्थिक मदत करण्याचे सुद्धा सांगितले. हे किराणा साहित्य वाटप करताना संघर्ष युवा संघटनेचे दिनेश शेळके, आशिष खंडार, विकास उईके, रुपेश भोयर, भीमराव इंगोले, सुधाकर कोंडवते, सुनील सूर्यवंशी, मंगेश देवडे आदी उपस्थित होते.
कांसा वारणा फाउंडेशनचे संस्थापक माननीय दीपकदादा पाटील यांचे चिरंजीव रामदासजी पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आज गरीब गरजू परिवारांना किराणा वाटपाचे आयोजन संघर्ष युवा संघटनेच्या माध्यमातून होत आहे. कांसा कांसा वारणा फाउंडेशनचे संस्थापक दीपकदादा पाटील हे नेहमीच गरीब गरजू परिवारांसाठी नेहमीच मदत आमच्या या संस्थेला करतात.
ते दरवर्षीप्रमाणे सामाजिक कार्यात त्यांचा मोठा सहभाग असतो आणि दरवर्षी संघर्ष युवा संघटनेच्या माध्यमातून जे गरीब गरजू अत्यंत हालाखीची ज्यांची परिस्थिती आहे, फुल ना फुलाची पाकळी म्हणून आज लॉकडाऊनच्या काळामध्ये किराणा आणि सॅनिटायझरचा वापर अत्यावश्यक आहे, म्हणून आम्ही या फुल ना फुलाची पाकळी अशा गरीब कुटुंबांना देत आहे.
उत्तम ब्राह्मणवाडेसह सागर सवालाखे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.